जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणी पुरवठा विभागाला मिळाले पूर्णवेळ कार्यकारी अभियंता. सोलापूर जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणी पुरवठा विभागाला आता पूर्णवेळ कार्यकारी अभियंता मिळाले असून संजय धनशेट्टी हे आज सोमवार रोजी रुजू झाले आहेत. पदभार घेतल्यानंतर त्यांनी सीईओ मनीषा आवाळे यांची सदिच्छा भेटही घेतली. सोमवारी उपअभियंता सुनील कटकधोंड यांच्याकडून कार्यकारी अभियंता धनशेट्टी यांनी पदभार घेतला. माध्यमांशी बोलताना ते म्हणाले, ग्रामीण पाणी पुरवठा विभागातील जलजीवन मिशन या योजनेचे मोठे काम असून त्याची सर्व कामे वेळेवर पूर्ण करून घेण्याकडे माझा कल राहील. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतील ही योजना असल्याने प्रत्येकाच्या घरी स्वच्छ आणि शुद्ध पाणी पोहोचले पाहिजे याला प्राधान्य देणार असल्याचे सांगितले. जिल्हा परिषदेत धनशेट्टी यांच्याकडे काही दिवस प्रभारी पदाचा पदभार राहिला आहे. जिल्हा परिषदेत काम करण्याचा मोठा अनुभव त्यांच्याकडे आहे. धनशेट्टी हे प्रथम ठाणे जिल्हा परिषदेत शाखा अभियंता म्हणून रुजू झाले. त्यानंतर ग्रामीण पाणी पुरवठा विभाग उपअभियंता सांगोला, पुढे अक्कलकोट उपअभियंता, तेवीस जून दोन हजार चौदा गडचिरोली येथे बदली करण्यात आली. पाच फेब्रुवारी दोन हजार सोळा रोजी ते सोलापूर महापालिकामध्ये उपअभियंता पदावर रुजू झाले. तिथे सार्वजनिक आरोग्य अभियंता पदावर चार वर्ष कामकाज केले. आता सोलापूर जिल्हा परिषदेत पदोन्नतीने कार्यकारी अभियंता पदावर रुजू झालेले आहेत.